संकीर्ण प्रश्न संग्रह 1 मधील सातवा प्रश्न आज आपण सोडवणार आहोत. खालील शाब्दिक उदाहरणे सोडवा. या सातव्या प्रश्नामधील पहिले तीन उदाहरणं आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण चौथं उदाहरण सोडवू. मनीषा आणि सविता यांच्या आजच्या वयांची बेरीज 31 वर्ष आहे. 3 वर्षापूर्वी मनीषाचे वय सविताच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते, तर त्या दोघींची आजची वये काढा. आपल्याला या उदाहरणामध्ये दोघींची आजची वये काढायला सांगितलेली आहे. मग समजा मनीषाचे आजचे वय आपण एक्स वर्ष मानू आणि सविताचे आजचे वय वाय वर्ष मानू. आपल्याला उदाहरणात सांगितलं आहे की मनीषा आणि सविता यांच्या आजच्या वयांची बेरीज 31 वर्ष आहे. मग या ठिकाणी एक समीकरण तयार होईल. मनीषाचे आजचे वय एक्स वर्ष, सविताचे आजचे वय वाय वर्ष, म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 31 हे आपल्याला पहिलं समीकरण मिळालं. आता पुढे काय सांगितलंय? 3 वर्षापूर्वी मनीषाचे वय सविताच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते. मग आता आपण दोघींचेही 3 वर्षापूर्वीचे वय काढू. 3 वर्षापूर्वी मनीषाचे वय किती असेल? आजचे मनीषाचे वय एक्स वर्ष आहे. मग 3 वर्षापूर्वीचे मनीषाचे वय एक्स वजा 3 वर्ष असेल. त्याचप्रमाणे 3 वर्षापूर्वी सविताचे वय काय असेल? आजचे सविताचे वय वाय वर्ष आहे. मग 3 वर्षापूर्वी सविताचे वय वाय वजा 3 वर्ष असेल. 3 वर्षापूर्वी मनीषाचे वय सविताच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते, म्हणून एक्स वजा 3 बरोबर 4 कंसात वाय वजा 3. एक्स वजा 3 हे मनीषाचे 3 वर्षापूर्वीचे वय आणि चौपट होते, सविताच्या वयाच्या चौपट होते, म्हणून 4 कंसात वाय वजा 3. या ठिकाणी 4ने जर कंसाला गुणलं तर 4 गुणिले वाय 4y वजा 4 गुणिले 3 12. एक्स वजा 3 बरोबर 4y वजा 12. 4y आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले, त्यामुळे ते वजा झाले. एक्स वजा 4y बरोबर वजा 12 अधिक 3. वजा 3 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतल्यामुळे अधिक 3 झाले. एक्स वजा 4y बरोबर वजा 12 आणि अधिक 3 यांची वजाबाकी होईल. 12मधून 3 गेले 9 राहिले आणि चिन्ह मोठ्या संख्येचं. एक्स वजा 4y बरोबर वजा 9 हे आपल्याला दुसरं समीकरण मिळालं. समीकरण 1 आणि समीकरण 2 मध्ये एक्सचे सहगुणक समान आहेत. मग आपण समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू. एक्स अधिक वाय बरोबर 31 वजा एक्स वजा 4y बरोबर वजा 9. वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. अधिक एक्सचं वजा एक्स होईल, वजा 4yचं अधिक 4y होईल आणि वजा 9चं अधिक 9 होईल. या ठिकाणी अधिक एक्स वजा एक्स निघून जाईल. वाय आणि 4y 5y होईल. 31 अधिक 9 40 येईल, म्हणजे 5y बरोबर 40.
म्हणून y बरोबर 40/5. 5ने जर 40ला भाग घालवला तर y बरोबर 8 येईल. आता y बरोबर 8 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. x अधिक y बरोबर 31 हे पहिलं समीकरण. त्यामध्ये जर y बरोबर 8 ही किंमत ठेवली तर x अधिक 8 बरोबर 31, म्हणून x बरोबर 31 वजा 8. 31मधून 8 वजा केले तर 23 येईल, म्हणून x बरोबर 23. या ठिकाणी x म्हणजे मनीषाचे आजचे वय आहे. मनीषाचे आजचे वय बरोबर 23 वर्ष आणि y म्हणजे सविताचे आजचे वय आहे, म्हणून सविताचे आजचे वय बरोबर 8 वर्ष. यानंतर पाचवं उदाहरण आहे, एका कारखान्यातील कुशल आणि अकुशल कामगारांच्या रोजगाराचे गुणोत्तर 5:3 आहे. एका कुशल आणि एक अकुशल कामगाराचा एका दिवसाचा एकूण रोजगार 720 रुपये आहे. तर प्रत्येक कुशल कामगाराचा आणि अकुशल कामगाराचा रोजगार काढा. आपल्याला या उदाहरणामध्ये कुशल कामगार आणि अकुशल कामगार यांच्या रोजगाराचे गुणोत्तर 5:3 दिले आहे आणि दोघांचा मिळून रोजगार 720 रुपये दिला आहे. आपल्याला इथे प्रत्येकाचा रोजगार काढायचा आहे. मग समजा कुशल कामगाराचा रोजगार x रुपये आणि अकुशल कामगाराचा रोजगार y रुपये आहे असं आपण मानू. आपल्याला इथे कुशल कामगार आणि अकुशल कामगार यांचे गुणोत्तर दिलेले आहे 5:3. या कामगारांचं जे गुणोत्तर आहे तेच गुणोत्तर त्यांच्या रोजगाराचं सुद्धा लागू होतं, म्हणून कुशल कामगारांचा रोजगार x आणि अकुशल कामगारांचा रोजगार y, म्हणून x छेद y बरोबर 5/3. आता इथे समीकरण तयार करण्यासाठी तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केला तर 3x बरोबर 5y. आता 5y आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ. 3x वजा 5y बरोबर 0 हे आपल्याला पहिलं समीकरण. आता दुसऱ्या अटीनुसार कुशल कामगारांचा आणि अकुशल कामगारांचा दोघांचा मिळून रोजगार 720 रुपये आहे, म्हणून x अधिक y बरोबर 720 हे दुसरं समीकरण मिळालं. आता आपल्याला दोन्ही समीकरणं मिळाली. यामध्ये xचे सहगुणक समान नाहीत आणि yचे सहगुणकसुद्धा समान नाहीत. मग आपण yचे सहगुणक समान करून घेऊ. yचे सहगुणक समान करून घेण्यासाठी समीकरण 2ला 5ने गुणू. x अधिक y बरोबर 720 हे दुसरं समीकरण, त्याला जर 5ने गुणलं तर 5 गुणिले कंसात x अधिक y बरोबर 720. 5ने जर कंसाला गुणलं तर 5x अधिक 5y बरोबर 3600. 720 गुणिले 5 केलं तर 3600 येईल. हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता समीकरण 1 आणि समीकरण 3 यामध्ये yचे सहगुणक समान आहेत, चिन्ह वेगवेगळे आहेत. मग आपण समीकरण 1 आणि समीकरण 3 यांची बेरीज करू. आता आपण समीकरण 1 व समीकरण 3 यांची बेरीज करू. 3x वजा 5y बरोबर 0 हे पहिलं समीकरण अधिक 5x अधिक 5y बरोबर 3600 हे तिसरं समीकरण. आता यांची बेरीज करायची. 3x अधिक 5x 8x वजा 5yला अधिक 5y निघून जाईल. 0 अधिक 3600 3600च येईल. 8x बरोबर 3600 म्हणून x बरोबर 3600 छेद 8. 8ने जर 3600ला भाग घालवला तर x बरोबर 450 येईल. x बरोबर 450 ही किंमत आपण समीकरण 2 मध्ये ठेवू. x अधिक y बरोबर 720 हे दुसरं समीकरण. त्यामध्ये x बरोबर 450 ही किंमत ठेवली तर 450 अधिक y बरोबर 720. 450 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ, त्यामुळे ते वजा होईल. y बरोबर 720 वजा 450. 720मधून 450 वजा केले तर 270 येईल, म्हणजेच y बरोबर 270. x म्हणजे एक कुशल कामगारांचा रोजगार आहे, म्हणून कुशल कामगारांचा रोजगार x बरोबर 450 रुपये आणि y म्हणजे अकुशल कामगारांचा रोजगार आहे, म्हणून अकुशल कामगारांचा रोजगार y बरोबर 270 रुपये. यानंतर सहावं उदाहरण आहे. एका सरळ रस्त्यावर A आणि B ही दोन ठिकाणे आहेत, त्यातील अंतर 30 किमी आहे. हमीद मोटारसायकलने A पासून बीच्या दिशेने जाण्यास निघतो. त्याच वेळी जोसेफ मोटारसायकलने B पासून एच्या दिशेने जाण्यास निघतो. ते दोघे 20 मिनिटात एकमेकांना भेटतात. जोसेफ जर त्याच वेळी निघून विरुद्ध दिशेने गेला असता तर त्याला हमीद 3 तासांनी भेटला असता. तर प्रत्येकाचा प्रवासाचा वेग किती होता? यामध्ये ए हे एक ठिकाण आहे आणि बी हे एक ठिकाण आहे. ए आणि बी यामधील अंतर 30 किलोमीटर आहे. हमीद मोटारसायकलने ए या ठिकाणापासून बी या ठिकाणाकडे जाण्यास निघतो आणि त्याच वेळेस जोसेफ बी या ठिकाणापासून ए या ठिकाणाकडे येण्यास मोटारसायकलने निघतो. 20 मिनिटात ते एकमेकांना भेटतात. जर 20 मिनिटात हमीदने कापलेलं अंतर आणि 20 मिनिटात जोसेफने कापलेलं अंतर यांची जर बेरीज केली तर ती 30 येईल. आपल्याला इथे हमीदचा वेग आणि जोसेफचा वेग काढायचा आहे. मग समजा आपण हमीदचा वेग x kilometre प्रति तास मानू आणि जोसेफचा वेग y kilometre प्रति तास मानू. आपल्याला इथे 20 मिनिटात कापलेलं अंतर काढायचे, पण आपण वेग तासामध्ये धरलेला आहे. मग 20 मिनिटाला आपण 60ने भाग घालू. 20/60, शून्याला शून्य कट होईल. बे एके बे आणि बे त्रिक 6 म्हणजेच 1/3 तास. 20 मिनिटे कंसात 1/3 तासात कापलेले हमीदचे अंतर बरोबर. आता अंतर काढण्यासाठी एक सूत्र आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ.
आपल्याला 20 मिनिटात हमीदने कापलेले अंतर काढायचं आहे. मग या ठिकाणी वेग आपण एक्स मानलेला आहे, हमीदचा वेग एक्स मानलेला आहे आणि वेळ आहे 1/3. 1/3 गुणिले एक्स, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. त्याचप्रमाणे 20 मिनिटे म्हणजे 1/3 तासात कापलेले जोसेफचे अंतर बरोबर. आता सूत्र आपण वापरणार अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग जोसेफचा वेग आपण वाय किलोमीटर प्रति तास मानलेला आहे आणि वेळ आहे 1/3. आता या दोघांनी कापलेले अंतर 30 किलोमीटर आहे, म्हणून 1/3 एक्स अधिक 1/3 वाय बरोबर 30. आता आपण प्रत्येक पदाला 3 ने गुणू. प्रत्येक पदाला जर 3 ने गुणलं तर 3 गुणिले 1/3 अधिक 3 गुणिले एक्स लिहायचं राहिलं होतं, 3 गुणिले 1/3 एक्स अधिक 3 गुणिले 1/3 वाय बरोबर 3 गुणिले 30. आता या ठिकाणी 3ला 3 निघून जाईल आणि एक्स अधिक वाय बरोबर 90 येईल. 3 गुणिले 30 म्हणजे 90. हे आपल्याला पहिलं समीकरण मिळालं. आता उदाहरणात आपल्याला पुढे सांगितले की जोसेफ जर त्याच वेळी निघून विरुद्ध दिशेने गेला असता तर त्याला हमीद 3 तासांनी भेटला असता. मग आपण आधी हमीदने 3 तासात कापलेले अंतर काढू. हमीदने 3 तासात कापलेले अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. हमीदचा वेग आपण एक्स मानलेला आहे आणि वेळ 3 तास आहे म्हणून 3x. जोसेफने 3 तासात कापलेले अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. जोसेफचा वेग आपण वाय मानलेला आहे आणि वेळ आहे 3 तास म्हणून 3y. आता दुसऱ्या अटीनुसार जोसेफ जर त्याच वेळी निघून विरुद्ध दिशेने गेला असता तर त्याला हमीद 3 तासांनी भेटला असता, म्हणजेच 3x वजा 3y बरोबर 30. या ठिकाणी प्रत्येकाला 3ने जर भागलं तर 3x छेद 3 वजा 3y छेद 3 बरोबर 30 छेद 3. 3ला 3 निघून जाईल आणि x वजा y बरोबर 10 राहील. हे आपल्याला दुसरं समीकरण मिळालं. इथे पहिल्या आणि दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सचे सहगुणक आणि वायचे सहगुणक समान आहेत. मग आपण समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करू. एक्स अधिक वाय बरोबर 90 अधिक एक्स वजा वाय बरोबर 10. एक्स आणि एक्स 2x, त्यानंतर अधिक वायला वजा वाय निघून जाईल. 90 अधिक 10 100, म्हणून एक्स बरोबर 100 छेद 2. 2ने जर 100ला भाग घालवला तर एक्स बरोबर 50. आता एक्स बरोबर 50 ही किंमत आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. एक्स अधिक वाय बरोबर 90 हे पहिलं समीकरण आहे. त्यामध्ये जर एक्स बरोबर 50 ही किंमत ठेवली तर 50 अधिक वाय बरोबर 90, म्हणून वाय बरोबर 90 वजा 50. 50 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले, म्हणून वाय बरोबर 40. 90मधून 50 वजा केले 40 आले. एक्स आणि वायच्या किमती मिळाल्या. एक्स म्हणजे हमीदचा वेग, म्हणजेच हमीदचा वेग बरोबर 50 किलोमीटर प्रति तास आणि जोसेफचा वेग बरोबर 40 किलोमीटर प्रति तास.